मंडळी, सध्या छोट्या पडद्यावर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. यासोबतच या नवनवीन मालिकांमध्ये नवनवीन चेहरेसुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या एका नव्या मालिकेत ज्येष्ठ दिवंगत अभिनेते निळू फुले यांची मुलगी अभिनेत्री गार्गी फुले थत्ते ही सुद्धा झळकली आहे. तर झी मराठी वाहिनीवरील तुला पाहते रे या मालिकेतून अभिनेत्री गार्गी फुले थत्ते घराघरात पोचल्या. या मालिकेतील त्यांनी साकारलेली ईशाची आई म्हणजेच पुष्पा निमकर ही भूमिका चांगलीच लोकप्रिय ठरली. त्यानंतर गार्गीला राजा राणीचे ग जोडी आणि सुंदरा मनामध्ये भरली या लोकप्रिय मालिकेंमध्ये काम मिळालं. याशिवाय त्या हिंदी मालिकेमध्ये सुद्धा झळकल्या. आता गार्गी फुले या लवकरच नव्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर गार्गी फुले या नुकतेच कलर्स मराठीवर दाखल झालेल्या इंद्रायणी या नव्या मालिकेत झळकणार आहेत. या संदर्भात त्यांनी स्वतःच पोस्ट केली आहे. या मालिकेतील इंदूचा फोटो शेअर करत त्या म्हणाल्या, संध्याकाळी सात वाजता कलर्स मराठीवर पाहायला विसरू नका. छोटी पण छान भूमिका माझीही आहे, तेव्हा जरूर बघा आमच्या इंद्रायणीला. दरम्यान इंद्रायणी ही नवीन मालिका पंचवीस मार्चपासून सुरू झाली आहे. या मालिकेत इंदू ही प्रमुख भूमिका बालकलाकार सांची भोईर हिने साकारली. याशिवाय या मालिकेत अनिता दाते, संदीप पाठक, स्वानंद बर्वे, आयुष उलगडे, राघव घाडगे हे सुद्धा प्रमुख भूमिकेत झळकत आहेत. या मालिकेला सध्या प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. तर कलर्स मराठीवर नव्यानं दाखल झालेली इंद्रायणी ही मालिका तुम्हाला कशी वाटली, यासोबतच गार्गी फुले हिचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.